म्हणजे त्यांना त्यांच्यासोबतच्या आमदारावर भरोसा नाही, तर तुमच्या आमच्यावर काय भरोसा आहे? याच्यावरून तुम्हाला मतदान कोणाला करायचं आहे आणि कोणाला नाही करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. फक्त याच्यातून तुम्ही ओळखून घ्या.
लोकसभेला काय सारे लोक नाराज आहेत या पक्षावरच, काहीच केलं नाही शेतकऱ्यासाठी. आणि काय लोक तरी काय करणार लोक?
काय ते मोदीने आम्हाला गॅस काय भाव आज घ्यावा लागतोय, आम्हाला सरकार कापसाला कपाशीला काय भाव देतोय, आणि ते 2-4 हजार आम्हाला काय करायचे?
ताई म्हणजे ताईच येणार निवडून.
ताईच निवडून येतील.
हो, ताईच येणार निवडून.
4 तारखेला कळणच निकाल, 4 जूनला हवा कोणाची येते.
4 तारखेला निकाल आल्यावरच कळेल.
हो, निकाल
आधी सांगता येत नाही.
केंद्रात मंत्री होईल ती, बाकीचा उपयोग काय सांगा मला तुम्ही. जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, ते जिल्ह्याचा विकास केला आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी शिरूर कासार तालुक्यातील ब्रह्मनाथ येळंब या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि सर्व नेते आता आपला आपला प्रचार देखील करतात, परंतु गावखेड्यातल्या लोकांच्या भावना काय आहेत, बीडचा खासदार कोण होणार या विषयावरती आपण चर्चा करतोय गावागावामध्ये. आज येळंबकरांचं नेमकं काय ठरलंय, कोणाला मतदान द्यायचंय आणि कोणाला खासदार बनवायचंय हे आपण पाहणार आहेत. आपल्यासोबत काही गावकरी आहेत. येळंब परिसरातील सर्व खेड्यापाड्यातील लोक येळंबमध्ये येतात आणि त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही.
आता लोकसभा निवडणूक लागली आहे, सगळे नेते आपला आपला प्रचार करतायत.
हो, हो.
काय ठरलंय, कोणाला बनवायचं खासदार यावेळेस?
पंकजताई होणार.
हा?
पंकजताई.
पंकजा त्यांना बनवायचं बरं, तर काय वाटतंय नेमकं कसं होईल यावेळेस इलेक्शन, किती मतांनी निवडून येतील असं वाटतं?
हो. आता मताचं नाही सांगता येणार बुवा, पण पंकजताई मग खासदार होत्या म्हणून असं वाटतंय.
पंकजाताई होतील असं वाटतं.
हा.
काय वाटतं मामा एकंदरीत?
पंकजाताई.
हा, पंकजाताई खासदार होतील यावेळेस.
हा, प्रश्नच नाही.
बरं, किती मतांनी लीड भेटेल यावेळेस?
3 लाखाच्या आसपास.
3 लाखाची लीड भेटेल.
केंद्रात मंत्री होईल ती, बाकीचा उपयोग काय सांगा मला तुम्ही. जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, ते जिल्ह्याचा विकास केला आहे.
तुम्हाला एकंदरीत काय चित्र आहे?
पंकजताई. पंकजताई.
पंकजाताई. तर येळंबमध्ये पंकजाताईंना पसंती दाखवली जाते, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
पंकजताई.
पंकजाताई.
मी बावीचा असल्यामुळं मी ताईच आपल्या बीड जिल्ह्याचं कनी नेतृत्व पंकजताई म्हणजे शहाणी, आणि आम्ही DMचे माणसं आहेत, बोला काही हरकत नाही याच्यामध्ये. ताई म्हणजे ताईच येणार निवडून.
ताईच निवडून येतील.
हो, ताईच येणार निवडून.
बरं, किती मतदान इथं?
हा, मी बावीच आहे.
अच्छा, बावीस किती मतदान आहे?
बावीत कमीत कमी हा 3,000 आहे.
बावीस 3,000 आहे.
हा.
3,000 पैकी किती मतदान होईल पंकजाताई?
टोटल टोटल कानी पंकजताईलाच मतदान होणार.
टोटल पंकजाताईला.
हो.
इथं किती मतदान? 1600 मतदान येळंबमध्ये. काय वाटतं इथं कसं आहे?
इथं मताची विभागणी होईल, 60% पंकजताई, 40% तुतारी होईल असा अंदाज होता.
60% होईल असं वाटतंय. 60-40 होईल.
आजबे काकाची माणसं आहेत म्हणून 60% ताईला मतदान होईल.
अच्छा, आजबे काकाचं काम चांगलं आहे इकडं,
धनु भाऊ आजबे काका चांगलं आहे, ताईचं चांगलं काम आहे, हा लईत लई बा एक 10-15% आहे ना बा, जास्त काही नाही.
त्यामुळे त्यांचं मतदान वाढेल. त्यांचं काम चांगलं आहे. सगळे आमदार सोबत असल्यामुळे कुठेतरी टक्का वाढेल,
हो, वाढन ना. हो, सगळे आमदार असल्यामुळे वाढणारच.
वाढणार.
हो, 100% वाढणार.
तर बर, इकडं आहेत अजून मामा, त्यांना आपण विचारूयात आपण. मामा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, बरं चाललंय.
सरकारवर शेतकरी खुश आहे?
हा, आता खुश व्हायला काय झालं, खुश व्हायला काय झालं?
हा, खुश आहे सरकारवर?
हा, मग काय आता, काय जे होईल ना काहीतरी चाललंच.
कोणाला बनायचं खासदार यावेळेस? काय वाटतं, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे का हिंगे?
आता बजरंग बाप्पाचा आपल्याला अनुभव नाही, पंकजाने बरं केलेलं आहे.
बर, तर पंकजाताईंना पसंती आहे.
हा, त्याच्यामुळे तेच होणार. हा.
लोकसभेला काय सारे लोक नाराज आहेत या पक्षावरच, काहीच केलं नाही शेतकऱ्यासाठी.
हा,
आणि काय लोक तरी काय करणार लोक?
कोणाला करायचं खासदार?
अहो लोक काहीच सांगत नाहीत कोणाला काय करायचे ते. लोक ज्याच्या त्याच्या मनात जे करायचे ते लोक करणार. लोक आता काही म्हणते ना, आम्ही याला करू त्याला करू.
तुमची इथं पंकजाताईचा बहुमत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही काय म्हणतात कोणाला करायचं ते आम्ही करू. लोक कोणी कोणाच्या याच्यावर येत नाही ते.
हा,
हा
मग तुमची इच्छा काय करायची करायचं नाही तुम्हाला?
हा,
तुम्हाला कोणाला मतदान
तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार? खासदार कोण होईल वाटतं?
आम्हाला वाटतं बजरंग बाप्पा होईल.
असं तुम्हाला वाटतंय का?
बजरंग बाप्पा होईल असं वाटतंय.
हा.
हा, तर बजरंग बाप्पाचं पण खातं खोललेलं आहे इथं. सगळे जरी पंकजाताईच्या बाजूने असले तर बजरंग बाप्पाला पण पसंती दाखवलेली आहे. तर अजून काही तरुण मंडळी आणि गावकरी आहेत, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत.
असतं मोरा माणूस पाहिजे
तुम्हाला काय
का होणार आहे, का
बा.
वाटतं?
होणार यार?
तुम्हाला काय वाटतंय खासदार कोण होईल असं वाटतं?
आम्हाला काय वाटतं म्हणजे बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा होतील असं वाटतंय.
हा, बजरंग बाप्पा होणार, पण बजरंग बाप्पा होणारच ना, आम्ही सांगतो ना.
आता सगळे पंकजाताईचं नाव घेत आहे, बजरंग बाप्पा होतील वाटतंय.
हो, बजरंग बाप्पा लाख दीड लाखांनी मतील.
किती मतदान? लाख दीड लाख मित्र.
हो.
तुम्हाला काय वाटतंय?
त्यांनी सांगितलं तेच होणार आहे शेवटी.
हा, बजरंग बाप्पाला पसंती का बरं?
त्यांनी सांगितलं तेच होणार आहे. हा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं?
आम्ही काय सांगतो?
काय केलं, काय केलं पंकजा तरी काय केलं सांगा ना.
नाही,
5 वर्षात तुम्ही तरी सांगा काय काय केलं, काय केलं 5 वर्षात?
5 वर्ष नव्हतीच ना, ते काय करीन ती? तिला तिला बेन पाळलं, तिला देईन करीन का तुम्ही?
बहीण होतीच ना, बहीण होतीच ना, प्रीतम
तिला पुढं पाटा काय
बरं, बहीण होती ते म्हणतात.
होती ना, बहीण प्रीतम बहीण होती ना, पण तिने तरी काय केलंय,
होत असतं आता काय आता मागं मोरं काहीतरी होतच असतं ना.
तिने तरी काय केलं 5 वर्षात? प्रीतम ताईने तरी काय केलं? आमच्या गावाला कधी राऊंड सुद्धा नाही तिचा.
काय सांगाल बघा, राऊंडच नाही म्हणतात,
5 वर्षात राऊंडच नाही त्यांचा, एकदा पण राऊंड नाही 5 वर्षात प्रीतम ताईचा.
असं कसं म्हणता येईल? होतच असतो आता. होय,
आलेच नाहीत.
नाहीच
समजा गावात फिरायचं म्हणजे एवढं सोपं नाही ना.
ना, 5 वर्ष तरी एकदा तरी यायला पाहिजे ना.
बजरंग बाप्पा पहिले ती मतं मागायला आला, त्याच्या आत्ताच आलाय.
हा हा, ते तर आम्हाला माहीतच नाही कोण अजून.
बजरंग बाप्पा पहिले ते मतं मागायला जे आलेत का ते आत्ताच आलेत पुन्हा मतं मागायसाठीच.
हा.
अच्छा,
मधले 5 वर्ष कुणीच नाही दिसलं त्यांना बी.
तर इथं काही पंकजाताईचे कार्यकर्ते आहेत, काही बजरंग बाप्पाचे आहेत. सगळ्यांना वाटतंय पंकजाताई निवडून येतील, काहींना वाटतंय बजरंग बाप्पा येतील. तुम्हाला काय वाटतंय मामा?
मला काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही.
हा, पण कोणाला तरी खासदार करावं लागेल.
करायचं मग तुम्हीच करायचं.
हा, पण आम्हाला एकच मतदान आहे ना.
आम्हाला एक नाही, माझ्या घरात 7-8 मतदान आहे.
बरं, काय वाटतं यावेळेस पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा. तर बजरंग बाप्पा म्हणतायत. तुम्हाला काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
खासदार कोणी जरी झालं म्हणजे खासदार कोण होईल हे मी सांगण्यापेक्षा आहे.
हा हा हा
म्हणजे काय आहे, तुम्ही म्हणजे ह्या खासदार होईन तो खासदार होईन, पण कोण काय करणार आहे.
हा हा
आता तुम्ही जर फॉर्म भरण्याची ताईची जर सभा पाहिली असेल तर स्वतः प्रीतम ताईंनी काय सांगितलं, नगर, बीड, सोलापूर इकडून म्हणजे 4 जिल्ह्यातून गाड्या आणल्या.
हा हां
मैदान होतं 5000 लोकांचं आणि त्यांच्यासोबत 20 आमदार येतं.
हां हां
आष्टी पाटोदा शिरूरचे 3 येतं, गेवराईतले काही 3-4 येतं, ते त्याला फक्त बदामराव पंडित नाही येतं.
हम्म. हम्म.
प्रत्येक तालुक्याचं प्रत्येक मतदारसंघातले आमदार येतं, बाप्पासोबत एकही नाही.
हां हां
बाप्पाला आज बाप्पा प्रत्येक जण म्हणजे त्यांना कोणाला विचारायची गरज नाही. आज पंकजा ताईला जर यमला यायचंय तर त्यांना सुरेश धसला फोन लावायला लागणार, आजबे काकाला फोन लावायला लागणार, धोंडे साहेबाला फोन लावायला लागणार, ते आले तर त्या इथं येणार.
हां
आज तसं बजरंग बाप्पाला कोणा त्याही आमदाराची गरज नाही, कारण एकटा जीव आणि सदाशिव सारखा त्यांचा खेळ आहे. आज कुठं जायचं, जनतेत बसायचं, बोलायचं, बिनधास्त जे आहे त्यांचं तेच बोलून निघायचं.
हां बर
मग 5000 लोकांचं मतदान भरायला जर तुम्हाला 4 जिल्ह्यातून लोक आणायला लागतात तर याच्यातून तुम्ही सांगा. आणि त्यांच्या शेवटच्या भाषणातून जे आपल्यासोबत बसलेले आहेत यांच्यावर करडी नजर ठेवा,
हां हां
म्हणजे हे आपलंच काम करतील याचं नाही, म्हणजे त्यांना त्यांच्यासोबतच्या आमदारावर भरोसा नाही तर तुमच्या आमच्यावर काय भरोसा आहे?
हां बर
याच्यावरून तुम्हाला मतदान कोणाला करायचं आहे आणि कोणाला नाही करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. फक्त याच्यातून तुम्ही ओळखून घ्या की जो उमेदवार स्वतः उभा आहे त्याला आपल्या सोबतच्या माणसावर भरोसा नाही, आणि ज्या आमदाराच्या भरोशावर तुम्ही त्यांना मतदान करणार इथं
हम्म, हम्म.
तर तुमच्यावर किती भरोसा आहे हे तुम्ही स्वतः, जर तुमच्यावरच भरोसा नाही तर तुम्ही त्या माणसाचं काम करायचं का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
बर
मग ते कोणताही लोक आमदार असेल, कारण तुमच्यावर त्यांचा भरोसा नाही उमेदवाराचा, तर आम्ही तुमचं तरी का ऐकावा आणि तुम्ही आमच्यासाठी काय केलंय म्हणून आम्ही तुमचं ऐकावा.
बर काय वाटतं कुठंतरी चित्र बदल होईल वाटतं बीडचं?
हा, आता याच्यावरून तुम्ही ठरवा बदल होईल का नाही, हे मी नाही सांगत, हे तुम्ही ठरवा ना, कारण आमदारावरच भरोसा नाही उमेदवाराचा.
बर बर.
मग आम्ही आमदार काय ठरवा, आमदाराने आम्हाला काय दिलंय? आमदार 10% घेतात काम घ्यायचं म्हणलं तर, मग त्यांचे आम्ही का झेंडे धरायचे सांगा तुम्ही.
तर कुठंतरी समाजामध्ये नाराजी पण आहे आणि पंकजा मुंडे यांचा त्यांच्याच कार्यकर्त्यावर किंवा आमदार खासदारावर विश्वास नाही असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत अजून बाकी गावकऱ्यांच्या काय भावना ते पण जाणून घेणार आहेत. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत कोणाला खासदार बनायचंय?
काय हे सरकार आम्हाला बरोबरच वाटत नाही.
हा
शेतकऱ्याला कोणचा भाव द्यायना ना, हाय कशाला भाव, कापसाला नाही, सोयाबीनला नाही, कशालाच नाही.
हा हा
आणि काय कुणाला आता काय करायचं आम्ही इतके हा नाराज आहेच ना.
शेतकरी नाराज आहे कुठेतरी, पण मोदी सरकारचे 2000 रुपये येतात ना,
काय ते मोदीने आम्हाला गॅस काय भाव आज घ्यावा लागतोय, आम्हाला सरकार कापसाला कपाशीला काय भाव देतोय आणि ते 2-4 हजार आम्हाला काय करायचे, हाय का त्याचा उपयोग?
काय कुठेतरी बदल करायचा यावेळेस?
बदल होईन आता, जे समाज करीन ते करीन,
काय वाटतं पंकजाताई की बजरंग बाप्पा?
ते समाज ठरीन.
समाज ठरेल, पण सरकारवर नाराज आहेत.
हा सरकार नाराज आहेच.
काय वाटतं सरकारवर शेतकरी नाराज आहेत?
नाही, आता ऐकलं ना आम्ही ते काय ते
नाही नाही, पण तुम्हाला काय वाटतं शेतकरी नाराज? चालू सरकारवर शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
नाही, नाराज आहेत ना सगळे शेतकरी, नाराज आहेत ना, नाराजच आहेत ना.
हा, सरकारवर शेतकरी नाराज.
2000 देतो म्हणजे का 4000 देतो आहे रे का?
अजून कापसा ठेवलेत आम्ही.
हा
7,000 बा कापूस जात आहे.
हा
10,000चा गेल्या वर्षी होता आणि मग आता नाराज नाही तर काय, GST आहे तुमच्याकडे सगळे.
हा, काय शेतकरी कुठेतरी सरकार बदलतील असं वाटतंय?
आता बदलन ना, होईल काहीतरी व्हायचं.
बदलून वाटतंय.
हा.
तर बदलाची पण भूमिका आहे बऱ्याच शेतकऱ्यांच्या भावना आहेत की सरकारवर नाराज शेतकरी वर्ग आहे. इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांशी चर्चा करणार आहेत, सगळ्यांसोबत आपण बघूयात नेमकं काय भावना. नमस्कार.
नमस्कार.
बीड लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे, काय वाटतं यावर्षी कोण होईल खासदार?
काय 4 तारखेला कळेल ना कोणाचा विजय होईल ते.
बर, काय पण येळंबकरांनी काय ठरवलंय नेमका?
आता काय सांगू शकतो, प्रत्येकाचं मत आहे लोकशाहीत, ते थोडंच सांगू शकतंय कोणी.
हा हा, पण हवा कोणाची सध्या?
हवा काहीच कळू शकत नाही ना सध्या कोणाची हवा आहे तर.
हा, तर गावकरी तर म्हणतात पंकजा ताईला निवडून.
4 तारखेला कळेनच निकाल, 4 जूनला हवा कोणाची आहे तर.
4 तारखेला निकाल आल्यावरच कळेल, आधी सांगता येत नाही.
हा हो, निकाल आलेला नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
बर, ठीक आहे. खासदार आता काय होईना, आता जनतेच्या स्वाध्याने आता हे सगळ्या.
हा हा, पण काय तरी हवा कोणाची?
हा, काय सांगता येईल बरं आज? हा, हवा सध्या बजरंग बाप्पाची.
बजरंग बाप्पाची.
हो.
येतील वाटतं निवडून?
हा, येणार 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 की.
निवडून येतील बजरंग बाप्पा. हा, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हो.
तुमच्या गावात अर्ध अर्ध मत होतं वाटतंय?
आणि अर्ध नाही आमच्याकडे आता 80%.
80% बजरंग बाप्पा.
हो हो, 80%.
बर, काय वाटतं, काय काय बोलतं खरंय? कल काय वाटतं गावाचा?
आता त्यांचं मत आहे, प्रत्येकाचं मत वेगळं आहे ना, प्रत्येकाचं मत वेगळं आहे.
पण गावाचा कल कसा वाटतोय तुम्हाला?
आता गावाचा कल काहीच सांगू शकत नाहीत ना, आता निकाल झाल्यानंतर डिक्लेअर करेन.
आता सांगता येत नाही, तर निकाला दिवशी कळेल असं म्हणणं आहे. बाकी काही अजून काय वाटतंय? लोकसभा निवडणूक लागली, हा, पंकजा ताईला खासदार करायचंय, किती मतांनी लीड भेटेल वाटतंय?
पंकजाताई, पंकजाताई 100%. 2 लाखाच्या पुढं,
2 लाखाच्या पुढं.
2 लाखाच्या.
तर 2 लाखाच्या पुढं लीड भेटेल म्हणतात पंकजाताईंना. तर आज आपण शिरूर कासार तालुक्यातील ब्रह्मनाथ येळंब या गावामध्ये आलो होतो आणि गावकऱ्यांच्या नेमका भावना काय आहेत आपण जाणून घेतल्या. शेतकरी वर्ग मात्र चालू सरकारवरती नाराज आहे, परंतु पंकजाताई यांची देखील इकडं लाट बघायला भेटते. बरोबरच बजरंग बाप्पाला मानणारा वर्ग पण आहे, बजरंग बाप्पा देखील निवडून येतील असं म्हणतायत. नेमका आता लोकसभा निवडणुकीत मतदान झाल्याच्या नंतर निकालाच्या दिवशी समजेल की नेमका हवा कोणाची आहे आणि खासदार कोण होणार हे निकालाच्या नंतरच आपल्याला कळणार आहे. परंतु गावकऱ्याच्या भावना जर बघितलं तर प्रत्येक उमेदवाराला सारखीच पसंती या गावामध्ये आपल्याला पाहायला भेटली. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.